नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या लॉ लेक्चर सिरीजमधील पहिला विषय शिकणार आहोत, तो म्हणजे भारतीय राज्यघटनेची ओळख. हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, कारण राज्यघटना म्हणजे आपल्या देशाचं कायदेशीर आणि राजकीय जीवन चालवणारा पाया आहे. राज्यघटना नसती तर शासन, न्यायालय, नागरिकांचे अधिकार हे सगळं विस्कळीत झालं असतं. त्यामुळे आज आपण पाहू ही राज्यघटना नेमकी कशी आहे, ती कशी तयार झाली आणि तिचं महत्त्व काय आहे. सगळ्यात आधी भारतीय राज्यघटनेचा इतिहास बघूया. भारतीय राज्यघटनेचा इतिहास हा भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाशी घट्ट जोडलेला आहे. ब्रिटिश काळात भारतात एकसंध कायदा व्यवस्था नव्हती. देश वेगवेगळ्या प्रांतांमध्ये आणि संस्थांमध्ये विभागलेला होता. ब्रिटिशांनी त्यावेळी काही कायदे आणले होते, जसे की Regulating Act 1773, Pitt's India Act 1784, Charter Acts आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे Government of India Act 1935. या 1935 ॲक्टच्या कायद्यामुळे पुढे आपल्याला राज्यघटनेची एक चौकट मिळाली. आजही अनेक तरतुदी, जसे की केंद्र राज्य संबंध, गव्हर्नर पद, नागरी सेवा व्यवस्था या सगळ्यांचं मूळ त्या कायद्यातच आहे. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळालं, पण त्याचवेळी प्रश्न उभा राहिला, आता देश चालवायचा कसा, कोणत्या नियमानुसार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारत एक स्वतंत्र लोकशाही आणि न्यायप्रिय राष्ट्र म्हणून कसं घडवायचं. त्यानंतर बघूया राज्यघटना सभेची स्थापना. या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी राज्यघटना सभा म्हणजे कॉन्स्टिट्यूएंट असेंब्ली याची स्थापना करण्यात आली. ही सभा 9 डिसेंबर 1946 रोजी प्रथमच एकत्र आली. या सभेला सुरुवातीला 389 सदस्य होते, पण भारताच्या फाळणीनंतर म्हणजेच पार्टिशननंतर काही सदस्य हे पाकिस्तानात गेले, त्यामुळे भारतासाठी एकूण 299 सदस्य उरले. या घटना समितीत सर्वात महत्त्वाची समिती होती ती म्हणजे ड्राफ्टिंग कमिटी, म्हणजे राज्यघटना तयार करणारी समिती. या समितीचे अध्यक्षपद भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे होते. डॉक्टर आंबेडकरांनी अतिशय बारकाईने, विचारपूर्वक आणि अभ्यासपूर्ण पद्धतीने भारतीय समाजाच्या सर्व घटनांना न्याय मिळेल अशी राज्यघटना तयार केली. त्यांना फादर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन असंही संबोधलं जातं. आता बघूया राज्यघटना तयार होण्याची प्रक्रिया. राज्यघटना तयार करायला एकूण 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले. या काळात राज्यघटना सभेने 11 सत्र घेतली आणि सुमारे 166 दिवस चर्चा चालली. प्रत्येक कलमावर, प्रत्येक तत्वावर सविस्तर विचारविनिमय झाला. शेवटी 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय राज्यघटना स्वीकारली गेली, म्हणजे ॲडॉप्ट करण्यात आली.
पण ती पूर्णपणे लागू झाली 26 जानेवारी 1950 रोजी. हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत असतो. आता आपण आपल्या राज्यघटनेचं महत्त्व आणि उद्दिष्ट समजून घेऊया. भारतीय राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. ती बनवताना अनेक देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास केला होता, जसे की Britain, America, Canada, Ireland, Australia, Japan इत्यादी. अशा अनेक देशांचा अभ्यास करून आपली राज्यघटना कशी परिपूर्ण बनेल याचा विचार करण्यात आला. भारतीय राज्यघटनेचे उद्दिष्ट म्हणजे न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यांवर आधारित असं एक आदर्श राष्ट्र उभारणं. आता ही जी काही उद्दिष्टे आहेत ती आपल्या प्रिएम्बल म्हणजेच प्रस्तावनामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आली आहेत. राज्यघटना आपल्या नागरिकांना मूलभूत अधिकार देते, राज्याला काही मार्गदर्शक तत्त्वे देते. शासनाची रचना म्हणजे केंद्र असो किंवा राज्य सरकार असो, अशा सर्वांची रचना राज्यघटना करते. राज्यघटना हे केवळ कायद्याचं पुस्तक नाही, तर भारतीय लोकशाहीचा आत्मा आहे. मित्रांनो, आता आपण बघणार आहोत भारतीय राज्यघटनेची ठळक वैशिष्ट्ये, म्हणजे भारतीय राज्यघटनेची फीचर्स काय आहेत, भारतीय राज्यघटना ही बाकीच्या राज्यघटनापेक्षा वेगळी काय आहेत आणि त्यामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्याने भारतीय राज्यघटनेला एक जगातील आदर्शवादी राज्यघटना बनवते. मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांना हा प्रश्न त्यांच्या परीक्षेत विचारला जातो की भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्ये काय आहेत. त्यामुळे हे जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे की काही ठळक वैशिष्ट्ये काय आहेत. पहिले ठळक वैशिष्ट्य आहे, भारतीय राज्यघटना ही लिखित व सविस्तर राज्यघटना आहे. भारतीय राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी सविस्तर राज्यघटना आहे, म्हणजे जवळपास 448 कलमे आणि 12 अनुसूची आहेत. जगात कोणतीही भारताच्या राज्यघटनेएवढी दुसरी राज्यघटना नाही. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य आहे संघराज्य व्यवस्था, ज्याला फेडरल सिस्टीम असे म्हणतात. म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारमध्ये अधिकारांचं वाटप केलं गेलेलं आहे. म्हणजे केंद्र सरकारने कोणत्या गोष्टी बघायच्या, राज्य सरकारने कोणत्या गोष्टी बघायच्या, केंद्र सरकारच्या अखत्यारीखाली कोणते कायदे येतात, कोणते मंत्रालय येतात, राज्य सरकारच्या अंतर्गत कोणते मंत्रालय येतात, याची संपूर्ण व्यवस्था ही भारतीय राज्यघटनेत केलेली आहे. त्यानंतर तिसरं वैशिष्ट्य म्हणजे संसदीय लोकशाही. भारतात लोकांनी निवडलेले सरकार असतं आणि ते संसदेला जबाबदार असतं. म्हणजे काही देशात जर तुम्ही बघितलं तर डायरेक्ट लोकांमार्फत लोकशाही चालवली जाते, पण भारतीय लोकशाही ही लोकांनी निवडून दिलेल्या सरकारमार्फत चालवले जाते, ते संसदेला जबाबदार असते. म्हणजे भारतात संसदीय लोकशाहीचा स्वीकार करण्यात आलेला आहे. त्यानंतर चौथे वैशिष्ट्य आहे न्यायपालिकेचं स्वतंत्र.
म्हणजे मित्रांनो, भारतात Judiciary ही स्वतंत्र आहे आणि राज्यघटनेचे रक्षण करते आहे. जर एखाद्या सरकारने असा कायदा आणला असेल की जो राज्यघटनेच्या विरुद्ध आहे, तर ते न्यायालय तो कायदा रद्द करू शकते. आणि आपली न्यायालय ही एक स्वतंत्र आहे, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा सरकारचा कंट्रोल राहत नाही. ते आपल्या सदस्यत्व विवेकबुद्धीने आणि राज्यघटनेच्या तत्वानुसार काम करतात. त्यानंतर पाचवं वैशिष्ट्य म्हणजे धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद. मित्रांनो, सर्व धर्मांना भारतीय राज्यघटनेने समान दर्जा आणि सर्व समान घटनांना समान संधी देण्याची हमी दिलेली आहे. मित्रांनो, हे सर्वात महत्त्वाचं गोष्ट आहे, कारण या धर्मनिरपेक्षतेमुळे आजही भारतात लोकशाही टिकून आहे. त्यानंतर सहावं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे मूलभूत अधिकार आणि कर्तव्य. नागरिकांना स्वातंत्र्य, समता, शिक्षण, अभिव्यक्ती स्वातंत्र्य यांसारखे अधिकार दिलेले आहेत आणि त्याचबरोबर काही कर्तव्यही घालून दिलेले आहेत. मित्रांनो, आपण असे बघत असतो की जगात असे काही देश आहेत जिथे बोलण्याचे स्वातंत्र्य नसते, आपले मत मांडण्याचे स्वातंत्र्य नसते, तसेच स्त्रियांना काही अधिकार नसतात. पण आपल्या राज्यघटनेने आपल्याला काही बेसिक म्हणजे मूलभूत अधिकार दिलेले आहेत आणि हे अधिकार कोणतंही सरकार आपल्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. त्यानंतर आता मित्रांनो बघूया राज्यघटनेचं महत्त्व आजच्या काळात काय आहे. आज जवळपास 75 वर्षानंतरही भारतीय राज्यघटना तितकी सुसंगत आणि जिवंत आहे. तिच्यामध्ये अनेक वेळा दुरुस्ती म्हणजे त्याला अमेंडमेंट झाले आहेत, पण जो काही राज्यघटनेचा पाया आहे तो आत्ताही तसाच आहे. म्हणजे लोकशाही असेल, न्याय असेल, समानता आहे, या गोष्टी चेंज झालेल्या नाही. म्हणजे लोकशाहीचा, राज्यघटनेचा जो काही पाया आहे तो चेंज करता येत नाही. राज्यघटनेने प्रत्येक भारतीयाला आवाज दिला आहे, अधिकार दिलेला आहे आणि प्रत्येक नागरिकाला आणि व्यक्तींना जबाबदारीही दिली आहे. मित्रांनो, भारतीय राज्यघटना ही केवळ एक दस्तावेज नाही किंवा एक कायद्याचं पुस्तक नाही, तर ते आपल्या स्वातंत्र्याची, संघर्षाची आणि लोकशाहीची कहाणी आहे. डॉक्टर आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली, पण ती चालवायची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. म्हणूनच ते म्हणाले होते, राज्यघटना कितीही चांगली असली तरी जर ती चालवणारे लोक चांगले नसतील तर ती वाईट ठरते. त्यामुळे आपल्या अधिकारांसोबत आपले कर्तव्यही लक्षात ठेवणे हेच खरं राज्यघटनेचं पालन आहे. मित्रांनो, पुढील लेक्चरमध्ये आपण राज्यघटनेची प्रस्तावना म्हणजे प्रिएम्बल याची सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.